नमस्कार, श्री क्रिएशन्समध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत केसांना लावण्यासाठी कढीपत्त्याचे तेल. त्यासाठी मी एक छोटी वाटी कढीपत्त्याची पानं धुवून सावलीत सुकून घेतलेली आहेत. तर ही आता कढीपत्त्याची पानं आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. ही कढीपत्त्याची पानं आपण मिक्सरमध्ये टाकून ही पूर्ण सावलीत सुकवलेली पानं आहेत, त्याच्यात अजिबात पाण्याचा अंश ठेवायचा नाही आणि कापडावर धुवून कापडावर पसरून सावलीत सुकवलेली आहे. या कढीपत्त्याच्या पानांमध्ये आता आपण हे खोबरेल तेल टाकणार आहोत 4 चमचे आणि हे मिक्सरमधून आपण आता बारीक ह्याची पेस्ट करून घ्यायची. आता ही लोखंडाची मी कढई घेतलेली आहे. हे आता 2 वाट्या आपण लोखंडाच्या कढईत तेल घालणार आहोत, खोबरे तेल 2 वाट्या मी मोजून घेते. आता आपण ही कढीपत्त्याची जी पाने बारीक करून घेतली ती या तेलात मिक्स करायची. आता हे सगळे कढीपत्त्याचं पेस्ट ह्याच्यात मिक्स करून घ्यायची आणि ही 2-3 पानं अशी टाकायची. आणि आता आपण गॅस चालू करणार आहोत. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. बघा आता हे कढीपत्त्याच्या तेलाला छान उकळी आलेली आहे. हे मी 5 मिनिट मंद गॅसवर असं शिजवत ठेवलेलं आहे आणि आता याला मस्त उकळी फुटत आलेली आहे. ह्याच्यात पाण्याचा अजिबात अंश नाही, त्यामुळे हे तेल पटकन होणार आहे. ह्याला आता मस्त उकळी फुटत आलेली आहे आणि हे तेल आपल्या केसांसाठी खूप उपयोगी असतं. ह्याच्यामध्ये लोह, फॉस्फरस, कॅल्शियम, फायबर हे अगदी भरपूर प्रमाणात असतं आणि आपल्या केसांच्या वाढीसाठी हे तेल खूप उपयोगी पडतं. केस गळतीसाठी पण हे तेल खूप चांगलं आहे. केस जर गळत असतील तर तुम्ही हे तेल नियमितपणे लावलं तर केसांची गळती बरीचशी कमी होते आणि केसांना छान कलर पण येतो. केस काळे होण्यासाठी पण या तेलाची मदत होते. कढीपत्त्यामध्ये अमिनो ॲसिड आणि बीटा केराटिन हे पण असतं, ते आपल्या स्किनसाठी खूप चांगलं असतं. अँटीफंगल पण आहे आणि अँटीबॅक्टेरियल पण आहे. जर आपल्या केसांमध्ये खाज येत असेल, स्काल्पला खाज येत असेल, काही फंगल इन्फेक्शन झालं असेल तरी पण त्याच्यावर हे तेल खूपच उपयोगी आहे. नियमितपणे लावलं तर केसांच्या बऱ्याच समस्या कमी होतात. बघा आता ह्याला मस्त उकळी फुटत आलेली आहे आणि आपण 5 मिनिट उकळत ठेवणार आहोत. हे आपलं तेल आता तयार झालेलं आहे. हे मी 10 ते 12 मिनिट अगदी मंद गॅसवर उकळत ठेवलं आणि छान त्याला कलर आलेला आहे. आता हे झालं हे कसं समजायचं, आता आपण गॅस बंद करू. आता ह्याच्यात मी एक अख्खं कढीपत्त्याचं पान टाकलं होतं, तर ते पान आपण घ्यायचं कढीपत्त्याचं हे पान मी अख्खं टाकलं होतं, तर ते असं घ्यायचं आणि अगदी सहजपणे असं हे बारीक होतं, चुरगळलं जातं. मग आपलं तेल झालं असं आपण समजायचं. हे आता अगदी आपलं परफेक्ट तेल तयार झालेलं आहे. आता हे आपण फडक्यातून गाळून घेऊ. बघा, आता हे आपलं कढीपत्त्याचं तेल असं छान तयार झालेलं आहे. आता मी हे स्वच्छ फडक्यातून गाळून घेतलं आणि ह्याच्यात एक पण कण कढीपत्त्याचं राहिलेलं नाही, अगदी प्युअर तेल तयार झालेलं आहे. आता हे तेल आपण आठवड्यातून 2 वेळा केसांच्या स्काल्पला असं गोल गोल मालिश करून लावायचं आणि अर्धा तास ठेवून शॅम्पूनी धुवून टाकायचं. हे जर तुम्ही नियमितपणे केलं तर केस गळती नक्कीच कमी होते आणि केस काळे व्हायला पण मदत होते आणि केस भराभर वाढतात. हे तेल खूपच छान आहे आणि आपण हे नियमितपणे लावलं तर केसांच्या बऱ्याच समस्या कमी होतात. केसांमध्ये जर खाज सुटत असेल, कोंडा झाला असेल तो पण कमी होतो, कारण ह्यात अँटीफंगल प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे खाज कोंडा हे कमी व्हायला पण मदत होते. हे तेल तुम्ही असं करून ठेवू शकता आणि थोडं थोडं करून परत परत करू शकता, कारण कढीपत्ता हा 12 महिने पण मिळतो, त्यामुळे थोडंसं करून ठेवलं आणि ते संपलं की दुसरं केलं, असं केलं तरी पण चालतं. त्यामुळे हे तेल आपण 12 महिने वापरू शकतो आणि हे खूपच छान तेल आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा कढीपत्त्याचे केसांना लावायचे तेल. माझ्या चॅनलवर मी अजून वडाच्या पारंब्याचे तेल, आवळ्याचे तेल, कोरफड आणि मेथ्यांचे तेल ह्याचे पण व्हिडिओ टाकलेले आहेत, ते तुम्ही नक्की बघा आणि ह्यातलं तुम्हाला जे सूट होईल ते तेल नक्की करून बघा. त्या तेलांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तुम्ही ती पण तेलांचे व्हिडिओ बघा.